नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्जमाफीचा विषय मांडू, त्यासोबतच वरिष्ठांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरती चर्चा करू असं आश्वासन प्रहार संघटनेचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री Bachchu Kadu यांना दिलंय. मग नेमकं कर्जमाफीच्या मुद्द्यावरती बच्चू कडूंनी काय भूमिका घेतली, कृषी मंत्री सविस्तरपणे कर्जमाफीच्या भूमिकेवरती काय त्यांनी भूमिका मांडली त्या मुद्द्यावरती, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्यात विरोधी पक्षांसोबतच शेतकरी संघटनेनं कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आणलाय. महायुती सरकारनं जे काही निवडणुकांच्या पूर्वी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन पूर्ण करावं अशी आग्रही भूमिका विरोधी पक्षांसोबतच शेतकरी संघटना, शेतकरी नेते आणि शेतकरी करतायत आणि त्यामुळं राज्यातील शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आणि याच संदर्भात प्रहारचे आमदार Bachchu Kadu यांनी कृषी मंत्र्यांच्या घरासमोर महात्मा फुले जयंतीच्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती कर्जमाफीवरती एक आंदोलन करण्याचा इशारा दिला होता आणि त्यामुळं या मुद्द्यावरती Bachchu Kadu यांच्यासोबत आणि त्यासोबतच शेतकरी नेत्यांसोबत चर्चा करण्याची ग्वाही राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी दिली होती. आणि त्यानुसार राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी दिलेल्या शब्दानुसार 17 एप्रिल 2025 रोजी शेतकरी संघटना आणि प्रहारचे पक्षाध्यक्ष जे काही आहेत Bachchu Kadu यांच्यासोबत एक बैठक घेतली आणि या बैठकीत शेतकरी कर्जमाफी यासोबतच विविध प्रश्नांवरती त्यांची भूमिका स्पष्ट केली. यावेळी माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी कर्जमाफीबद्दल नेमकं काय सांगितलं, तर ते असं म्हणाले की हा विषय जो काय आहे तो मी वरिष्ठांकडे मांडणार आहे आणि त्यासोबतच मंत्रिमंडळ बैठकीत सुद्धा हा मुद्दा मी उपस्थित करणार आहे अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली. त्यासोबतच इतरही काही मागण्या या आंदोलक शेतकऱ्यांच्या आणि शेतकरी नेत्यांच्या होत्या. त्यामध्ये एक प्रमुख मागणी अशी सुद्धा होती की शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च हा मोठ्या प्रमाणात वाढतोय आणि त्यामुळं मनरेगाच्या अंतर्गत शेतकऱ्यांना जी काही मजुरी द्यावी लागते मजुरांना, त्यातला 50% वाटा हा मनरेगाच्या अंतर्गत मजुरी म्हणून देण्यात यावा, म्हणजे ती जी काही रक्कम आहे मजुरांना दिली जाणारी त्यातला 50% वाटा हा मनरेगाच्या अंतर्गत उचलला जावा अशी मागणी सुद्धा Bachchu Kadu यांनी केलेली होती. आणि त्यासोबतच या बैठकीला अन्य जे काही शेतकरी प्रतिनिधी उपस्थित होते त्यांनी वायदे बाजारची मागणी सुद्धा, म्हणजे वायदे बाजारावरती सध्या बंदी आहे आणि वायदे बाजारावर बंदी असल्यामुळे शेतमालाच्या भावाचे जे काही प्रिडिक्शन आहेत भविष्यातले ते लक्षात येत नाही आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटकाही बसतोय अशी भूमिका घेऊनही शेतकरी नेत्यांनी कृषी मंत्र्यांना वायदेबंदी जी काय आहे ती उठवण्याची मागणी सुद्धा केली आहे. तर या बैठकीत कोण कोण हजर होतं, तर माजी आमदार Bachchu Kadu सुद्धा उपस्थित होते, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी ललित पाटील, प्रकाश शिंदे, त्यासोबतच कृषी सहकार आणि पणन विभागाचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. आणि या बैठकीतच राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय जो काय आहे तो मंत्रिमंडळ बैठकीत चर्चेला घेऊन येण्यासाठीचे सुतोवाच केलेत आणि त्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांचं मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे. खरं तर महायुती सरकारनं निवडणुकांच्या आधी, जसं मी आधी म्हणालो की संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा महायुतीच्या नेत्यांना, उमेदवारांना मोठ्या प्रमाणात मदत केली. त्यामुळे मतांचा जोगवा शेतकऱ्यांनी महायुतीच्या पदरात घातला. त्यानंतर शेतकऱ्यांना कुठेतरी अशी अपेक्षा होती की सरकार ज्यावेळेस महायुतीचं नवीन स्थापन होईल त्यावेळेस पहिल्यांदा म्हणजे पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीतच शेतकरी कर्जमाफीचा विषय जो काय आहे तो निकाली लावला जाईल, परंतु तसं काही झालं नाही. खरं तर सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा इतर कांदा पीक असेल किंवा अन्य प्रमुख पिकं जी आहेत या पिकांचे भाव हे पडलेले आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक पातळीवरती कोंडी झालेली आहे. राज्यात जवळपास आता 35,000 कोटींचं कर्ज हे शेतकऱ्यांवरती थकीत आहे आणि त्यामुळे बँकांची सुद्धा कुठेतरी अडचण होतीये की शेतकरी कर्ज भरण्यासाठी टाळाटाळ करतात, कारण की शेतकऱ्यांना असंही वाटतंय की आम्ही जर का कर्ज भरलं आणि कर्जमाफी झाली तर मग आम्हाला त्याचा फटका बसेल, त्यामुळे शेतकरी टाळाटाळ करतायत. दुसरीकडे खरीप हंगाम आता 2-3 महिन्यांवरती येऊन ठेपलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्जाची नव्यानं गरज पडणार आहे आणि त्या पीक कर्जासाठी सुद्धा बँका सुद्धा आधीचा कर्ज भरलं नसल्यामुळं म्हणजे कर्जाची परतफेड केलेली नसल्यामुळे शेतकऱ्यांनी नवीन कर्ज देण्यास बँका सुद्धा टाळाटाळ करतायत. तर एकूण असा पेच हा तयार झालेला आहे बँकांसमोर सुद्धा, शेतकऱ्यांसमोर सुद्धा आणि महायुतीचं सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाहीये, त्यावरून विरोधक आणि शेतकरी नेत्यांनी सुद्धा वेळोवेळी सत्ताधाऱ्यांना महायुतीला कोंडीत धरण्याचा प्रयत्न केला आहे. आणि यावरच आता कृषी मंत्री जे काय आहेत माणिकराव कोकाटे यांनी याबद्दलचं एक आश्वासन दिलंय की आता हा जो काही प्रश्न आहे तो मंत्रिमंडळ बैठकीत उपस्थित करण्यात येईल. त्यासोबतच जे काही शेतीचे विविध प्रश्न आहेत, म्हणजे आता मजुरीचा प्रश्न आहे, मजूर टंचाईचा प्रश्न आहे, वायदे बाजाराचा प्रश्न आहे, कर्जमाफीचा प्रश्न आहे, सिंचनाचे प्रश्न आहे, तर या सगळ्या प्रश्नांवरती एक उच्च अधिकारप्राप्त समिती स्थापन करून या समितीचा जो काही अहवाल येईल तो राज्य सरकारच्या मार्फत केंद्र सरकारला सादर केला जाईल आणि त्यानंतर केंद्र सरकार जी काही भूमिका घेईल त्यानुसार राज्य सरकार निर्णय घेईल किंवा त्या पद्धतीने निर्देश दिले जातील केंद्राकडून, त्यानुसार राज्य सरकार भूमिका घेईल, असं सुद्धा माणिकराव कोकाटे जे राज्याचे कृषी मंत्री आहेत त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यामुळेच आता मंत्रिमंडळ बैठक नेमकी होते कधी, मंगळवारी, दर मंगळवारी एक मंत्रिमंडळाची बैठक ही मंत्रालयात होत असते आणि या मंत्रिमंडळ बैठकीत नेमका कर्जमाफीच्या मुद्द्यावरती काय चर्चा होतीये, सकारात्मक काही त्यातनं तोडगा निघतोय का, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल का, याबद्दलही आता शेतकऱ्यांना उत्सुकता लागू नये. तर आता मंत्रिमंडळ बैठकीत खरंच राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हा प्रश्न मांडतील का आणि त्यावरती अर्थमंत्री अजित पवार असतील किंवा मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय नेमकं व्यक्त होत आहेत आणि त्यावरती काय भूमिका घेत आहेत, राज्य सरकारची एकूण काय भूमिका असेल, येणाऱ्या काळात तरी शेतकऱ्यांना कर्जमाफीला दिलेलं जे काही आश्वासन आहे कर्जमाफीचं ते पूर्ण केलं जाईल का महायुती सरकारकडून, तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया का नेमकी काय आहे याबद्दल, माणिकराव कोकाटे यांनी जी काही ग्वाही दिली आहे त्याबद्दलही तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.